ज्यांचा दरबार आहे ना त्यांचं चरित्र नीट वाचा. खूप बळ होतं. कुठं घरणी म्हणून गाव आहे, तिकडे काय हो घरणी, मेकले बिकले म्हणून, हे अहमदपूर तालुक्यातली घरणी म्हणून आहे. त्या घरणीला हा का ती एकच आहे, मेकल्यांचीच घरणी का? बर बर. त्या घरणीला माधवपुरी महाराज काही साधना करत होते. म्हणजे घरणी गावात त्यांना जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के लोक खूप मानायचे. पण ते नियमच आहे, गाव तिथं प्रत्येक गावात काही ब्रह्मदेवाच्या गैरहजेरीत जन्माला आलेले असते. आणि नियमच आहे महाराज. वर बघा, वर खाली नका बघू, वर बघा. प्रत्येक गावगाव आहेत महाराज असे. आणि मग त्या गावात काही मंडळी थोडं माधवपुरी महाराजांना थोडा त्रास द्यायचे, नाव ठेवायचे, हे महाराज लोक यांना काय काम येतं, हे आपल्या आयतं खाते, यांना काय लोक लावले नादी अमुक तमुक असं तसं. काय बळ होतं त्यांच्यात. माधवपुरी महाराज त्यांच्या जवळ गेले आणि त्यांना एका विहिरीच्या काठावर नेलं आणि घोंगडी विहिरीत टाकली. आणि घोंगडीत ज्यावेळेस अनुष्ठान मांडलं आणि मग ते जे येडे होते तेच म्हणजे आम्ही म्हणत होतो साधू नाही तयार येतं, म्हणजे काय गावात येडे आहे, म्हणजे जे पहिले विरोध करायला असतेत ना तेच पुढे झेंडा लावायला असतात महाराज. वा, याला म्हणायचं बळ. काय बळ असेल. इथं कुठं हत्ती बेट आहे, बरोबर आहे ना, त्याला पहिले गंगागीर बेट म्हणतात. आमच्या तिकडे एक गंगागीर बेट आहे बरं का महाराज, गंगागिरी महाराजांचं बेट. त्या बेटावर काय बळ होतं, ते साधना तिथं करायची. त्या साधनेने त्यांना असं बळ प्राप्त झालं ना, असा समभाव प्राप्त झाला, अशी साम्यता प्राप्त झाली की त्यांच्या पुढं वाघ येऊन बसायचे. बरं, नुसते वाघ नाही, हरण येऊन बसायचे. पण नाहीतर वाघ आणि हरिण एकत्र येणार नाही, अशक्य. हे दोन्ही एकत्र येतील कसे? पण एकत्र आणण्यासाठी बळ लागत आणि त्या बळाने त्यांना एकत्र आणलं. जसं अजितदादा आणि एकनाथ शिंदे एकत्र आले, त्याला देवेंद्रचं बळ कारण पाहिजे. असं नाही, तुमच्या भाषेत सांगितलं म्हणजे तुम्हाला जरा ध्यानात येत असं. काय बळ असेल माधवपुरी महाराजांकडे महाराज. त्यांचं बळ पाहून त्यांच्या पायाजवळ वाघ येऊन बसायचे, त्या वाघाच्या मांडीवर हरण डोकं ठेवून झोपायचे. पण गाई व्याघ्रे एके ठाई झाली. वा, हे पाहावं, हे समदर्शन, हे बळ, आत्मबळ त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये मिळवलं होतं. कुठंतरी आग्रहाने ते वेदेश्वरीवर प्रवचन करायला जायचे आणि मग प्रवचनाला गेल्यावर खूप पाऊस झाला. लोकांचा आग्रह, आता मुक्काम करा. ते कुठं मुक्काम करत नव्हते. ते काय बोय आहेत का आतासारखे, कुठं आपलं आली मनाला तर गेली शेणाला, नाही तर टाकली पाटील बसली उन्हाला. <laughs> कोणाच्या घरी मुक्काम करू नये बुवा, माणसं कशी येतं काय आहे सगळं मागून पुढून तपासलं पाहिजे महाराज. वा, त्यांना आग्रह केला लोकांनी, करा मुक्काम करा, नदीला पूर आलाय. त्यांनी पूर आपल्याला काही करत नाही. त्या पुरावर घोंगडी टाकून ते पहिलं तीराला गेले. याला व्हायचं बळ. वा, म्हणून त्यांचा अमृत महोत्सव. विठ्ठल बळ असतं साधूकडं महाराज. आणि त्या बळाने त्यांनी देव धरला. देवती ही बळे धरिला, देवती ही सायासे धरिला. एरवी व्यवहारातले सायास तिथं कमी पडतात. येथे अवघे वाया गेले दिसती सायास, तुका म्हणे नाश दिशे झाला वेताचा. इथं सायास कोणते केले? जन्म जन्मांतरी बहु केले सायास. हो निळोबाराय याचे भेटी लागी व्रते उपवास, शेविली गंगेची तटाके उदास, त्याची आस कुरताचे नेनू आले घोष वा. असे सायास केले. देवती ही बळे धरिला, देवती ही सायासे धरिला. देव धरताना आणखी काय केलं? करोनिया नाश उपाधीचा. बाह्य उपाधी आणि आंतर उपाधी साधकाला दोन्ही नसल्या पाहिजे. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य. ज्यांचा अमृत महोत्सव आहे त्यांच्या जीवनात संसाराचा योग दोनदा आला, पण दोन्ही वेळेस त्यांनी उपाधीला उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा. वा, नाहीच उपाधीला स्पर्श केला आणि निष्कलंक जीवन जगले. याला म्हणायचं साधू. वा, उपाधीच्या नावे घेतला शिंतोडा, याला म्हणायचं करोनिया नाश उपाधीचा. पूर्व पक्षी धातू धिक्कारिले जन, स्वये जनार्दन तेची झाले. पूर्व पक्षी या शब्दाचा अर्थ आहे पूर्व अवस्था. वा, देव धरत असताना पूर्व तयारी करावं लागते मला. वारीला जाताना लोकांनी पूर्व तयारी केली पाहिजे. काय? कानवले, लाडू, कापण्या, हम्म, सुशीला, हं? नाही नाही, हे वय वासुदेव आंधळे पांगळे गवळणी, याला एक महिनाभर आधी आवर्तन दिलं पाहिजे मला. तसं देव धरताना पूर्व पक्षी म्हणजे पूर्व तयारी केली. काय पूर्व तयारी केली? धातू धिक्कारिले, ज्याला देव धरायचा त्याने पहिला पैशाला लात मारायची. वा, जन धिक्कारिले, लोकांच्या नाही पुढं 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 करीत नाही बसायचे. या दोन गोष्टी जर पूर्व तयारी केली तर देव धरता येतो. धातू धिक्कारिले. शंभर वर्षापूर्वी म्हणजे माधवपुरी महाराजांच्या अगोदर सद्गुरू जोग महाराज होऊन गेले. त्यांची यंदा एकशे चौथी का काय पुण्यतिथी झाली, एकशे चार वर्षापूर्वी. हे जोग महाराज यांचे एक मित्र होते नाशिक जिल्ह्यातले, बस्तीराम शेठ सारडा, पैशावली पार्टी महाराज. त्या काळात जोग महाराजांनी आळंदीला एक मोठा उत्सव केला आणि ते बस्तीराम शेठ सारडा त्या काळातले एक लाख रुपये घेऊन आले. मी शंभर वर्षापूर्वी सांगतो. आणि उत्सव संपन्न झाला, काल्याचं कीर्तन झालं. संध्याकाळी जोग महाराज निवांत बसले. बस्तीराम शेठने दोन बॅगा पुढे मांडल्या. महाराज एवढे लाख भर रुपये राहू द्या तुम्ही उत्सव.